नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपले. मित्रांनो, यूट्यूबच्या माध्यमातून नेमका पैसा कसा मिळतो, किती व्हिडिओला किती लाईक्स मिळाल्यानंतर किंवा किती वेळ पाहिल्यानंतर आपल्याला पैसा मिळतो किंवा एका क्लिकवर किती पैसे मिळतात हे आपण इथे बघूया. अलीकडच्या काळामध्ये शिक्षण होऊन देखील आपण बघतो की अनेक तरुण नोकरीच्या म्हणजे जॉबच्या मागं न लागता वेगळा पर्याय निवडत असताना आपल्याला दिसतात. कोणी उद्योग करतं, कोणी व्यवसाय करतं, तर कोणी यशस्वी शेती सुद्धा करतं. हे चित्र आपल्याला सर्रास पाहायला मिळते. परंतु आता अलीकडच्या काळामध्ये अनेक तरुण जे आहेत ते युट्यूबच्या माध्यमातून मोठा पैसा कमवत आहेत. तो कसा कमवतात हे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कोणताही खर्च न करता पैसे मिळवण्याचा यूट्यूब हा एक महत्त्वाचा किंवा उत्तम पर्याय आहे. दरम्यान आपण बघतो की YouTubers भरघोस पैसा कसा मिळवतात याबाबत सविस्तर माहिती तुम्हाला नसेलही तरी या व्हिडिओमध्ये मी देत आहे. काही वर्षामध्ये YouTubers मोठ्या प्रमाणात पैसा मिळवत असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. अनेक युट्यूबर्सने युट्यूबच्या कमाईतून कोणी घर बांधले तर कोणी गाडी घेतली, कोणी प्लॉट घेतला है ना, कोणी संपत्ती मिळवली, चे उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे युट्यूबवर व्हिडिओ तयार करून त्या माध्यमातून पैसा कसा कमवायचा, चांगला पर्याय तो कसा होऊ शकतो हे आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला जास्त कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करायची गरज लागत नाही. जाणून घेऊया सविस्तर माहिती. आता बघा, युट्यूबवर व्हिडिओ टाकता टाकता म्हणजे ताबडतोब युट्यूबवर व्हिडिओ टाकणं सुरू केले तर पैसा मिळत नाही. युट्यूबवर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच तुम्हाला पैसा मिळू शकत नाही. यासाठी तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या सेटिंगमध्ये जावं लागते. या सेटिंगच्या माध्यमातून तुम्हाला जाहिराती मिळवण्यासाठी अप्लिकेशन करावं लागतं, म्हणजे ॲडसेन्स अप्रुव्हल घ्यावं लागतं. तर आपल्याला व्हिडिओ सतत टाक टाकावे लागणार आहेत आणि व्हिडिओ टाकल्यानंतर आपल्याला लाईक सुद्धा हवेत आणि सबस्क्रायबर सुद्धा हवेत. तसेच आपल्याला जो वॉच टाइम पूर्ण करायचा आहे सर्व व्हिडिओ मिळून तो आपल्याला चार हजार घंटे असणं गरजेचं आहे आणि सबस्क्रायबर जे आहेत ते एक हजार सबस्क्रायबर असणं गरजेचे आहे. आपले जे अकाउंट आहे ते अप्रूव्ह होतं ॲडसेन्स अकाउंटकडून, म्हणजे गुगल ॲडसेन्स जे आहे ते आपल्याला यूट्यूब अप्रुव्हल देते आणि त्यानंतर तुमच्या व्हिडिओच्या जाहिराती सुद्धा सुरू होऊन जातात. आता व्हिडिओच्या जाहिराती सुरू झाल्या म्हणजे त्याच्यावर ज्या जाहिराती येतात त्यामुळे आपल्याला पैसा मिळतो. म्हणजे सिक्स्टी म्हणजे फिफ्टी फाईव्ह पर्सेंट त्या ॲड ॲड रेव्हेन्यू मधून जे पैसे मिळत असतील समजा गुगलला, तर फिफ्टी फाईव्ह पर्सेंट आपल्याला गुगल देतं आणि फोर्टी फाईव्ह ते स्वतः ठेवते. आता मिळकत किती येते ते बघा, आता इथे दिलेलं आहे, मी सविस्तर तुम्हाला सांगतो आहे. यूट्यूब ज्या येणाऱ्या जाहिराती आहेत त्यांच्या माध्यमातून तुम्ही मोठी मिळकत करू शकता. यूट्यूबवर जेव्हा कोणी तुमचा व्हिडिओ पाहतो आणि त्यावर जाहिरात प्ले होते, म्हणजे आपण जेव्हा स्किप करतो ॲड, जाहिरात स्किप केल्यानंतरही आपल्याला पैसे मिळतात. काही वेळ त्याने जाहिरात पाहिली आणि स्किप केली तरी सुद्धा पैसे मिळतात.
तेव्हा तुम्हाला पैसे मिळत असतात. YouTubersला मिळणारे पैसे देखील वेगवेगळ्या कंटेंटवर आधारित असतात. जर तुमचा कंटेंट चांगला असेल, टेक्निकलवर असेल किंवा vlog कुठेतरी जाऊन तुम्ही बनवत असाल, त्यावर जास्त पैसा मिळतो किंवा टेक्निकल बाबींवर जास्त मिळतो. आता जाहिराती ह्या वेगवेगळ्या येतात. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जसं सर्च कराल मोबाईलमध्ये, क्रोममध्ये, YouTubeवर किंवा अन्य प्लॅटफॉर्मवर, तर तशा प्रकारच्या जाहिराती आवडीनुसार तुम्हाला तिथे येत असतात. म्हणजे तुमची आवड जी आहे ती यू YouTubeवर जाते, गुगल क्रोमवर जाते आणि या माध्यमातून मग त्या जाहिराती ज्या आहेत त्या प्रसारित होत असतात. त्याच प्रकारच्या जाहिराती तुम्हाला मिळतात. बघतो की ब्रँड प्रमोशनच्या माध्यमातून सुद्धा कमाई करू शकतो. आता ब्रँड प्रमोशन म्हणजे काय, तर एखादी कंपनी आहे, तिला ब्रँड प्रमोशन करायचं आहे तर आपल्याशी ते संपर्क साधू शकतात आणि आपण YouTubeहून त्याचं ब्रँड प्रमोशन करू शकतो. इथे सुद्धा तुम्हाला एक चांगली कमाई करता येऊ शकते. ब्रँड प्रमोशन हे YouTubeवरून कमाईचे एक चांगले साधन झालेले आहे, परंतु हे तेव्हा शक्य आहे जेव्हा तुमच्याकडे भरपूर सबस्क्रायबर्स असतील, म्हणजे सदस्य असतील, तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये जाहिराती मिळू शकतात. तशी संधी तुम्हाला तिथे मिळू शकते. तसेच जर तुम्हाला लहान ब्रँडच्या जाहिराती करण्याची संधी मिळाली तर ती गमावू नका, कारण यामुळे मोठ्या ब्रँडकडून करार मिळण्याची जी शक्यता आहे ती वाढत असते. आता बघा की अफिलिएट लिंकद्वारे कशा प्रकारे आपल्याला पैसा मिळतो मिळवता येतो. अफिलिएट लिंकद्वारे सुद्धा आपण YouTubeच्या माध्यमातून पैसा मिळवू शकतो. आपण बघतो की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एखाद्या ब्लॉगची जाहिरात, आपल्या ब्लॉगची लिंक तुम्ही दिली किंवा कंपनीच्या वेबसाईटची लिंक दिली तर तुम्हाला तिथे पैसे मिळू शकतात. म्हणजे त्याला म्हणतो आपण अफिलिएट लिंक एखाद्या कंपनीची आपल्या व्हिडिओमध्ये सांगणं किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणं, ज्या जेणेकरून लोक त्यावर क्लिक करून त्या साईटवर जातील आणि त्यांना कुठेतरी सदस्य मिळतील किंवा त्यांचा जो माल आहे तो खपेल तिथे. जेव्हा तुम्ही हे करता तेव्हा तुम्हाला तिथे अफिलिएट लिंकद्वारे तुम्ही आमचे सदस्य वाढवले ह्याकरता पैसे मिळत असतात. आपण बघतो की एक छोटा नफा जो आहे तो अफिलिएट लिंकद्वारे किंवा आपण बघतो की ॲमेझॉनवर मोठमोठ्या प्रोडक्ट्स असतात, हे प्रोडक्ट्स जेव्हा आपण विकतो आपल्या मोबाईलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन, तेव्हा काही टक्का भाग मिळकतीचा हा आपल्याला त्या कंपनीला द्यावा लागतो, म्हणजे ॲमेझॉनला द्यावा लागेल किंवा YouTubeला, सॉरी ॲमेझॉनला नाही YouTubeला द्यावा लागेल. तर तिथे ब्रँड प्रमोशन किंवा तुम्ही करत आहात म्हणजे एक प्रकारे त्यांचं प्रोडक्ट विकण्यासाठी तुम्ही सहाय्य करत आहात, अशा प्रकारे तिथे तुम्ही सांगत असता. आता आपण स्वतःची उत्पादनं सुद्धा इथे विकू शकतो आपल्या YouTube चॅनलवर. तुमची स्वतःची उत्पादनं विकून तुम्हाला चांगली मिळकत करता येते. असे अनेक YouTubers आहेत की जे फक्त YouTubeवर स्वतःचा व्यवसाय देखील चालवतात. असे YouTubers आहेत की त्यांच्या YouTube व्हिडिओजद्वारे त्यांच्या उत्पादनाची जाहिरात ते करतात आणि त्यांची विनामूल्य विक्री होते. तसेच जर त्यांचे व्हिडिओ खूप पाहिले गेले तर त्यावरील जाहिरातींमधून पैसा देखील ते कमावतात. एवढंच नाही तर त्यांच्या स्वतःचा स्वतःचं जे उत्पादन आहे त्या उत्पादनाच्या जाहिरातींमुळे उत्पादनाची विक्री त्यांची वाढते आणि त्यामुळे त्यांना नफा चांगला मिळू शकतो. आणखीनही तुमचे काही प्रश्न असले YouTube बाबतीत तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याची चांगली उत्तरं देईल, जेणेकरून तुम्हाला YouTube वरून पैसा कसा कमावतात ह्यासाठी मदतच होईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती. तोपर्यंत गुड बाय.